त्या लॉसमध्ये होता, कॉल सेंटरमध्ये त्याला फसवून नेला गेला होता आणि त्याला मारहाण झाली, पासपोर्ट जप्त केला गेला होता आणि तो जिवंत येऊ शकला नसता, कारण भारतातील अनेक लोकांना त्या नोकरीच्या नावाखाली लॉसला घेऊन जातात. चीनजवळ एक छोटासा देश आहे आणि त्याच्यानंतर त्याचा मला फोन आला. मी सर्व माझी हे लावून आणि मी मुख्य सचिव आणि मुख्यमंत्री सगळ्यांना सांगून त्याला तिथून मी सोडून आणलं आणि मला नंतर सगळी परिस्थिती त्याची माहीत झाली की त्यांनी किडनी का विकली. मी स्वतः पोलीस अधीक्षक चंद्रपूरला सर्वप्रथम फोन करून या संदर्भात सर्वकष चौकशी करण्यासाठी एक नाही पाच वेळा पोलीस अधीक्षकांना फोन केला. पोलीस अधीक्षकांनी टीम पाठवली आणि माझ्या सूचनेनुसारच ही सर्व कारवाई सुरू झालेली आहे आणि अनेक तरुण यामध्ये आता आहेत आणि अनेक तरुणांची किंवा झाली आणि यामध्ये एस आय टी स्थापन झाली. सत्य पुढे आलं पाहिजे. हे फार मोठं नेटवर्क आहे सावकारांचं आणि शेतकऱ्यांना पूर्ण जमीन हडपून त्यांना व्याजाने पैसे देऊन त्यांना चक्रव्याज व्याज लावून वारंवार म्हणजे या पोरांच्याकडून तर एक लाख रुपये यांनी कर्ज घेतला आणि त्याला चौऱ्याहत्तर लाख मोजूनही स्वतःची सर्व जमीन विकूनही या तरुण शेतकऱ्यांना सोडलं नाही. आणि म्हणून आज नक्कीच यातून जे एस आय टी नेमली त्या एस आय टीच्या चौकशीच्या माध्यमातून सत्य बाहेर येईल. पण राज्यामध्ये शेतकऱ्यांना किडनी विकावी लागत आहे. शेतकरी जर किडन्या विकून सावकाराचं कर्ज फेडत असेल तर हे राज्यकर्ते म्हणून राज्यकर्ते म्हणून या गादीवर जे बसलेत राज्याच्या, हे यांना भूषणावह आहे का? हे खरंच शेतकऱ्यांच्या या व्यथा यांना कळत नाही का? शेतकऱ्यांची ही सगळी परिस्थिती त्यांची किडनी विकेपर्यंत त्यांना कर्जासाठी परावृत्त केलं जातं. मला वाटतं त्याला ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एकूणच शेतकरी राज्यातील उद्ध्वस्त झाला आहे आणि महायुती म्हणून हे सरकार महाराष्ट्रात संपूर्ण शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायलाच लागला लावला आहे असा त्याचा अर्थ होईल. पण एक मात्र मी नक्की सांगेल की हे सरकार शेतकरी विरोधी आहे. या सरकारची भूमिका शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याची आहे आणि उद्योगपतींना पाठीशी घालण्याची आहे. या सगळ्या परिस्थितीतून ते दिसते आहे.
या प्रकरणामध्ये किती किती लोक
यामध्ये यामध्ये तीन तीन जणांनी आणखी किडनी विकल्याचं समोर आलं. एका जणांनी पळ सुद्धा काढला होता. जाहिराती यांच्यापर्यंत कशा पोहोचल्या ह्या सगळ्या गोष्टीचा तपास?
नाही, मला आता ते मी वाचलेलं आहे की चार पाच पुन्हा लोक शेतकऱ्यांना ते तरुणांना किंवा तिथपर्यंत घेऊन गेले होते आणि ते कोलकात्यावरून ते परत आले अशी माहिती आहे. एस आय टी चौकशीमध्ये पुढे येईलच, पण हे एक मोठं रॅकेट महाराष्ट्रभर आहे आणि सावकार होम डिपार्टमेंट हे निद्रावस्थेमध्ये आहे. कदाचित मी फोन केला नसता पोलीस अधीक्षकांना तर पुढेच हे प्रकरण पुढेच आलं नसतं. त्याचं कोणी ऐकूनच घेत नव्हते. ज्यावेळेस माझ्याकडे रडत आला, मी त्याला सोडून आणल्यानंतर माझ्या घरी पाच सहा वेळा आला. मी त्याला आतापर्यंत अनेक वेळा आर्थिक मदत केली, कारण तो इतका आत्महत्या करण्यापर्यंत त्याचं कुटुंब परावृत्त झालं, म्हणजे प्रवृत्त झालं होतं. आत्महत्या करेपर्यंत त्या त्याची तयारी झाली होती. मी त्याला त्यातून बाहेर काढायचा प्रयत्न केला, वाचवलं आणि अनेक वेळा त्याला मदत केली आणि त्याला धीर दिला. अनेकांच्या कर्जामध्ये तो अखंड बुडालेला होता. असे अनेक प्रकरणं समोर येऊ शकतील. खरं तर एस आय टी नेमावी किंवा मग एक एक स्पेशल टीम मोठ्या एक senior I I P S अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नेमून हे राज्यभर असलेले रॅकेट शोधून काढावं आणि कडक कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
हो, नांदेड आणि अंबरनाथ मध्ये आज बोगस.
भाऊ बाबा नाही नाही हे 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 जोडून हे हे याला जोडून फेसबुक वरती एक ग्रुप आहे, त्या किडनी डोनर ग्रुपमध्ये भारतातले अनेक लोक याच्यात लिप्त आहे. मुंबईमध्ये असा किंग पिन काही वर्षापूर्वी सापडला होता जो किडनी विकायचा. हे सगळं प्रकरण खोदून खोदून काढलं पाहिजे. आता जे पकडले आहे सावकार वगैरे, डॉक्टरचा कोणा समावेश नाही, एजंटचा समावेश नाहीये. हे सगळं जे प्रकरण आहे खोदून काढण्यासाठी सरकारकडे काय आग्रह आहे तुमचा?
नाही, डॉक्टर असल्याशिवाय होऊ शकत नाही. डॉक्टर असू शकतात, एजंट असू शकतात. आता एस आय टीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाला निखळून काढलं पाहिजे आणि हे कायमचा हे रॅकेट नक्कीच आहे यामध्ये, परंतु जे डॉक्टर असतील, जे एजंट असतील त्यापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. म्हणून एका एस आय टीनं हे संपूर्ण राज्यातील नेटवर्क उद्ध्वस्त करता येणार नाही किंवा पकडता येणार नाही. त्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या सगळ्या प्रकरणासाठी अशा सावकारांसाठी एक एक टीम स्पेशल नेमावी, एस आय टी सारखी किंवा एस आय टी नेमावी आणि त्या जिल्ह्यामध्ये किंवा विदर्भावर, मराठवाड्यात असे पाच दहा एस आय टीच्या टीम नेमून चौकशी होण्याची आवश्यकता आहे.
हो, नांदेड नांदेड आणि अंबरनाथ मध्ये आज बोगस मतदार आढळल्याच्या काही तक्रारी आलेल्या आहे, काय?
नगरपालिका.
सगळीकडेच बोगस आणि वोटचोरी आहे. आता तर पाहिलं नव्हते काल माझी माजी म्हणजे केंद्रीय मंत्री, त्याचं स्टेटमेंट तुम्ही पाहिलं नाही? तो म्हणाला मी मैं सत्ताईस सौ वोट से हारा था, वहां के डी एम ने मुझे जिता दिया, नहीं तो मैं हार गया था चुनाव. कोण म्हणाला? केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री माजी बिहारचा. यावरून अंदाज घ्या की कोण कुठे काय चाललंय. आलबे हे सर्व जे काही चाललंय ते मतचोरीतून, अधिकाऱ्यावर दबाव टाकून, धमकावून निकाल फिरवले जातात, हारणाऱ्याला जिंकून दिले जातात. मी एकदा दोन हजार नऊ मध्ये मध्य प्रदेशमधील पार्लमेंटसाठी लोकसभेसाठी मी ऑब्झर्वर म्हणून गेलो होतो जवळपास पंधरा लोकसभा क्षेत्रामध्ये. भीन मुरण्याचा खासदार हा एक लाख मतांनी हरला होता. बंदूक घेऊन लोक घुसलेत भाजपचे आणि त्या खासदाराला जिंकण्यासाठी डीएमवर गोळी बंदूक लावून निकाल फिरवून घेतला, हे तिथल्या लोकांनी मला सांगितलं. हे सगळं असंच चाललं आहे. दादागिरी, गुंडगिरी, धमकी, चोरी, मतचोरी, बोगस मतदार याद्या. मुंबईमध्ये पंधरा लाख डुप्लिकेट टिप्लिकेट मत आहे. तीनशे तीन तीन चार दुबार नावं, तिरण तिसऱ्यांदा नावं, चौथ्यांदा नावं, बोगस नावं, हे तर आत्ता स्क्रीनिंगमध्ये पंधरा लाख सापडलेत, कदाचित हे जास्तही असू शकतील. पण त्याच्या संदर्भात तक्रार देऊनही निद्रावस्थेमध्ये असलेला निवडणूक आयोग काहीच करायला तयार नाही. उलट सत्ताधाऱ्यांना सपोर्ट कसा होईल हेच त्यांचं चाललेलं आहे. ब्रह्मपुरीमध्ये सुद्धा आमच्या मतदारसंघात बोगस I D मिळाले पोरांना, मोठे त्यामध्ये विद्यार्थ्यांना मिळाले.
विद्यार्थ्यांना.
हे यातून हे लपून राहिलं नाही. बेमानी करून निवडणुका जिंकायचा एकमेव धंदा आता भारतीय जनता पक्षाने उचललेला आहे.
लाडकी बहीण
भाऊ, काल अजित अजित
नांदेड नांदेड नांदेडच्या धर्माबादमध्ये राजेश पवार यांनी हजारो लोक जे आहे ते मंगल कार्यालयामध्ये डांबून ठेवल्याचा प्रकार समोर आला.
आणि तोच विचारला
नांदेडच्या धर्माबादमध्ये हजार लोकांना मंगल कार्यालयामध्ये डांबून ठेवल्याचा आरोप समोर येतो. भाजपचे आमदार राजेश पवार यांचा
राजेश पवारांनी केलंय,
तो आता
असा आरोप आहे.
पण तेच बोगस मतदान <coughs> धर्माबाद नगर परिषदेमध्ये.
बोगस मतदाराचा दोन्हीकडे आरोप आहे.
आता त्यांना हार दिसली की ते कुठल्याही स्तराला जातील, कोणाला जीव घेऊन टाकतील, कोणाला डांबून ठेवतील, कोणाला मारून टाकतील. आता पाच पाच हजाराचं पाकिट काल आम्ही पाहिलं घुगुस नगर परिषदेच्या ह्याच्यात पाच हजार रुपयाचं पाकिट एका मतदाराला प्रलोभन देऊन वाटलं जात आहे. एवढं पाच हजार रुपये आले कुठून? एवढे पैसे वाटायला कुठून आले एवढे खोके? असं जर होत असेल तर पुढच्या निवडणुका फेअर कशा होतील? आणि असं नालायक निवडणूक आयोग असं इतकं निद्रावस्थेत असलेलं, कुठलीही त्याच यंत्र हे नाही, कंट्रोल नाही, कुठली कारवाई नाही, काही त्याच्याकडून काही हे सगळं बोगसपणा होत असताना कुठे काही ते दिसत नाही. निवडणूक आयोग फक्त निवडणूक आयोग म्हणजे निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर करणं झालं निवडणूक आयोगाचं काम. मग तुम्ही काही करा, हे डोळे बंद करून झोपलेल्या अवस्थेत राहतील. अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगाची भूमिका कधी राहिली? कुठे दिसतंय ते? कुठल्या अधिकाऱ्यावर कारवाई करताना दिसतंय निवडणूक आयोग? हे सगळं होत असताना याला जबाबदार धरून म्हणजे संपूर्ण हे आता भारतीय जनता पक्षाची एक बी टीमच म्हणून काम करते आहे, हे आता लपून राहिलेलं नाही.
लाडकी बहीण
भाऊ रात्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांची मुख्यमंत्र्यांसोबत एक तास बैठक झाली. धर्मनिरपेक्ष मतं महायुतीकडे यावं म्हणून अजितदादा बहुतांश ठिकाणी एकटे लढतील अशी देखील चर्चा महायुतीमध्ये.
मी यापूर्वीच माझा आरोप होता म्हणजे रोज सकाळी उठून सत्तेसाठी एकमेकाचा मुका घ्यायचा आणि मात्र दोन हिंदुत्ववादी म्हणून एकत्र यायचा आणि तिसऱ्यांनी निवडणूक मात्र वेगळी लढायची अजित पवारांना. याचा स्पष्ट अर्थ आहे की स्ट्रॅटेजी आहे त्यांची. ही स्ट्रॅटेजी आहे महायुती सरकारची की धर्मनिरपेक्ष आहेत किंवा पुरोगामी विचार आहेत, या या मतांना काँग्रेसच्या मतांना छेद देण्याचं काम, त्यांचे मतं डिव्हिजन करण्यासाठीच अधिक अजित पवारांना त्या महायुतीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये समावेश करून घेत नाही आहेत, हा हे स्पष्ट आहे. पण अजित पवार हे सुद्धा जातीय आणि धर्मांध पक्षाबरोबर बसून हे धर्मनिरपेक्ष कसे हे लोक विचार करतील.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चौदा जानेवारीच्या पूर्वी लाडकी बहीणचा हप्ता जो आहे तो जाण्याची हालचाली सुरू आहे. केवायसीला सुद्धा एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. या सगळ्या याच्याकडे कसं बघता?
काय निवडणूक आहे ना, निवडणूक आहे, निवडणुकीच्या आधी यांचे धंदेच झाले आहेत. या सरकारचे, भारतीय जनता पक्षाच्या सरकारचे धंदे झाले. निवडणुकीच्या अगोदर सरकारी तिजोरीची लूट करून स पैसे वाटायचे आणि त्या पैशातून निवडणुका जिंकायच्या, सरकारी पैशातून निवडणुका जिंकायचा नवीन फंडा भारतीय जनता पक्षाने आता तयार केला आहे आणि त्यातून निवडणूक जिंकण्याचं काम सोपं करत आहे.
भाऊ
हा हेच त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या संदर्भात आहे.
भाऊ उद्या निकाल आहे आणि चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की विजयाचा गुलाल आमचाच आहे आणि ज्या नगर परिषद आम्ही जिंकलेल्या नव्हत्या उद्या तिथे सुद्धा आम्ही झेंडा फडकवू. तुम्हाला काय वाटतं, विदर्भ आणि नागपूरमध्ये तुमची काय स्थिती राहील?
हे बघा, दोन गोष्टीवर आमचे चंद्रशेखरजी बावनकुळे म्हणत असतील, एक पैसा, दुसरा बोगस मतदान, यावर त्यांना कॉन्फिडन्स असेल. माझ्याकडे जी माहिती मिळाली, जी माहिती आहे, तुम्ही त्र्यंबकेश्वरच्या नगर परिषदेमध्ये आता कुंभमेळा आहे म्हणून ती नगर परिषद ताब्यात घेण्यासाठी एका मताला पन्नास हजार रुपये वाटले. पन्नास हजार रुपये, छोटी नगर परिषद आहे. एका मतदार एका नगर म्हणजे प्रभागामध्ये हजार सात आठशे ते बाराशे मतदान आहे. एवढ्या छोट्या नगर परिषदेसाठी ताब्यात मिळवण्यासाठी जर चाळीस कोटी रुपये खर्च करू शकतील तर यावरून निवडणुका आम्हाला वाटतं की आम्ही जिंकणार म्हणण्यासाठी आम्ही जिंकलो आहे म्हणून पहिलेच गुलाल उधळा ना निकालाच्या अगोदर, निकालाची वाट कशाला पाहिजे? त्यामुळे बेमानी करून जर या जिंकणं आल्या तर त्याला सोपं आहे त्यांना त्यांच्यासाठी, म्हणून ते इतक्या कॉन्फिडन्सनी सांगत आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये जनतेचा रोल काय हे निकालानंतर कळेल.
वीस डिसेंबर आहे भाऊ, आज वीस डिसेंबर आहे. एकोणीस डिसेंबरच्या नंतर भारतातले पंतप्रधान हे मराठी झालेले असतील असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले होते. एकोणीस तारीख गेली, आता वीस तारीख आहे.
अरे एकोणीस इथे थोडी आहे, एक तिकडे एकोणीसच सुरू आहे आता.
मध्ये बारा तास लोटले बारा तास.
आज आता एक एक चोवीस तासाचा फरक आहे अमेरिकेत आणि भारतात, त्यामुळे तारखे ही तारीख कदाचित इकडे वीस झाली पण तिकडे एकोणीसच असेल. त्यामुळं आता आपण पाहिलं तर या बारा अठरा तासाच्या गॅपमध्ये येईल काय निकाल यायचा तो. आता ते पृथ्वीराज बाबा म्हणाले काहीतरी नक्की त्यामध्ये असेल.
भाऊ
काल एका काल एका मोठ्या नेत्यांचे हे सगळी सुरुवात जी झाली फाईल उघडण्याची, ती फाईल उघडण्याची सुरुवात झाली काल एक मोठ्या व्यक्तीचे संपूर्ण देशभरामध्ये म्हणजे जगामध्ये ते ओपन झालं. आता एक एक नंबर कोणाचा लागतो ते पहा, कधी वीस होईल तर एकवीस होईल, पण नक्की काहीतरी त्यामध्ये आहे ते लोकांच्या पुढे येईल. आणि भारतामध्ये जे काही घडलं ते सुद्धा अमेरिका त्यामध्ये त्यांचे पार्लमेंट काही सोडणार नाही, हे सगळे त्यामध्ये आहेत असं म्हटलं जातं.
पण हे संपूर्ण प्रकरण जे घडलंय ते दोन हजार चौदा पूर्वीचं आहे, तेव्हाचे हे सगळे फोटो आहेत. दोन हजार अठरा अठरा त्यांना अटक पण झाली होती, त्यानंतर हे अमेरिकन संसदेत आल्यानंतर आलेलं होतं. तर तेव्हा सरकार वेगळं होतं, तिथले राजनयिक वेगळे होते, कारण की त्याच्यावरून सगळा आक्षेप सुरू आहे.
असं आहे चौदाच्या अगोदर आहे की पंधराच्या अगोदर आहे, आठचा आहे, यापेक्षा कधी उघड होतं त्याला महत्त्व आहे. जर हे काही त्या प्रकरणामध्ये तथ्य असेल तर हे दुर्दैव आहे. देशातील कुठल्याही व्यक्ती असो दे राजकारणामधले, त्यामध्ये त्या व्यक्तींचं नाव अशा पद्धतीने येऊन जर एव्हिडन्स असतील तर हा एक मोठा भूकंप आहे असं मी मानतो.
भाऊ मुंबईमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला असा असणार आहे की एकशे दोन भाजप, अठ्ठेचाळीस शिवसेना. आतापर्यंत शिवसेना मोठ्या भावाच्या भूमिकेत मुंबईत असायची, यंदा मात्र भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असण्याची शक्यता आहे.
असलं काय अमित शहा साहेब म्हणतील ते होणार. यांचे हे पक्ष कुठे आहेत? हे फक्त काय म्हणतात ते सध्या भाजपच्या दावणीला बांधलेले हे त्यांना घोडेच म्हणू सध्या आपण, दुसरा प्रयोग करणं चुकीचं आहे. बांधलेले घोडेच आहेत ते, त्यामुळं त्यांना कसं न्यायचं आणि कुठल्या दिशेनं वळवायचं हे सगळं सगळं त्यांच्या हातात आहे. त्यामुळे यांचा वाईस स्वतःचा नाही आहे.
आज चिन्नी जी.